जय शिवराय मित्रांनो, मी rohitbare तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आहे शुभारंभाचा कार्यक्रम आहे, म्हणजे अर्थात आपलं नमन आहे श्री मानाई कालेश्री कलापथक नमन मंडळ गोंधळे हनुमान गाव. तर आज शुभारंभाचा प्रयोग आहे आणि आपण आज त्यासाठी आलेलो आहोत आणि आज काही नवीन पात्रांची ओळख होणार आहे. चला तर व्हिडिओवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला. आपल्याला काही क्षण दाखवण्याचे प्रयत्न करत आहोत आणि आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओवरती
स्मरूया कोकणची कला जाई गाऊया, टाळ मृदुंग घेऊया, नमन देवांना वंदुया, नटेश्वराला स्मरूया, नटेश्वराला स्मरूया, कोकणची कला जाई गाऊया, टाळ मृदुंग घेऊया, नमन देव वंदितो मी मारुती देवाला. गुण तयाचे गाऊया, नमन देवांना वंदुया. रंगनी रंग भराया. देवार गुण हे गाया, देवार गुण हे गाया, नमन वंदाया, नमन वंदाया. सातवे नमन वंदु कुणाला साथिया असराना. आठवे नमन वंदितो मी गोकुळच्या कृष्णाला.
गोकुळच्या कृष्णाला, गोकुळच्या कृष्णाला.
देवा आलो गुण हे गाया, देवा आलो गुण हे गाया, नमन वंदाया, नमन वंदाया.
शिव
बसली होती तपाला, बसली होती अंजनी माऊली, बसली होती तपाला.
बसली होती अंजनी माऊली, बसली होती तपाला, बसली होती अंजनी माऊली, बसली होती तपाला.
नित्य नेम त्या शंकराच्या भक्तीला, नित्य नेम त्या शंकराच्या भक्तीला.
बसली होती अंजनी माऊली, बसली होती तपाला, बसली होती अंजनी माऊली, बसली होती तपाला.
मारुतीला झाला हो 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 ला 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 हो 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 ला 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 ला. सप्तसुरांनी आळवितो मी शब्द सुमनाने विनवितो मी, यावे आई रंग भराया आज तुधाऊनी मानाई आई काळी श्री आई मानाई आई काळे श्री आई. या! शाबास! सप्तसुरांनी आळवितो मी शब्द सुमनाने विनवितो मी, यावे आई रंग भराया आज तुझाऊनी.
मानाई आई
या तुला सुखी ठेवा तू आम्हाला हो श्री गणा तुझ्या रे आलो दर्शनाला.
श्री गणा तुझ्या रे आलो दर्शनाला, श्री गणा तुझ्या रे आलो दर्शनाला.
मन भरून आले आज पाहून या तुला, मन भरून आले आज पाहून या तुला, आज पाहून या तुला, सुखी ठेवा तू आम्हाला हो.
श्री गणा तुझ्या रे आलो दर्शनाला, श्री गणा तुझ्या रे आलो दर्शनाला.
एकवीस दुर्वा जुडी चरणी तुझ्या वाहिली, गोजीरवाणी मूर्ती तुझी डोळे भरून पाहिली. तुझ्या नावाचा स्पर्श होईल काय आशीर्वादाचा, श्वास घेतो मी तुझ्या नावाचा, स्पर्श होईल काय आशीर्वादाचा, विनवितो तुला मोरया गणराया, पडतो पाया आळवितो श्री गणराया, देई बुद्धी तुझे गुण गाया. गणराया पडतो पाया आळवितो श्री गणराया. देई.
एखादी म्हातारी.
पण काय म्हणते राधा, तू हाक मारतेस का ग मावशीला?
ठीक आहे चंद्रा. मावशी, अगे मावशी.
काय ग राधे, काय झालंय तुला बोंबलायला? माझी बघ कशी झाली आहे गडबड.
अगं चंद्रा, आता या म्हातारपणी कसली करते ही गडबड?
तू गप ग राधा. अगं मावशी, आम्ही पोरी पोरी मिळून मथुरेच्या बाजारी चाललोय, तू पण येतेस ना?
ठीक आहे राधे, चटकन आवरते आणि पटकन येते बघ.
म्हातारा उठला नि भांडत सुटला, म्हातारा उठला नि भांडत सुटलाय, जोडवी माझी बघ सांडली वरच्या आळीची, मावशी बाई बाजाराला चालली वरच्या आळीची, मावशी बाई बाजाराला चालली.
वरच्या आली मावशीबाई बाजाराला चालली वरच्या आलीची मावशीबाई बाजाराला चालली
ये म्हातारा उठला नि भांडत सुटला, ये म्हातारा उठला नि भांडत सुटला, जोडवी माझी बघ सांडली.
आलीची मावशीबाई बाजाराला चालली वरच्या आलीची मावशीबाई बाजाराला चालली.
बाजारात तू हाक मारली, पोर माझी सांगत आली,
पोर माझी सांगत आले, पोर माझी सांगत आले.
पाडत होते.
हे बघ राधे, मी विक्रीला घेतलं बघ रताळ, बघ रताळ.
अगं मावशी, मी संपूर्ण बाजारपेठ फिरले पण मला हे रताळे कुठे दिसले नाहीत बघ.
अगं तू कशी वेडी आहेस बघ. अगं आज समोर आहे ना, हा माझा रताळ्याचाच माल आहे.
अगं मावशी, तुझा तर हा रताळ्याचा मला आहे, पण हे रताळे कुठे आहेत ते दिसतच नाही बघ.
हा, अगं कशी दिसणार, तू बघतेस कुठं इकडं? अगं इकडं असणारी सर्व रताळी बारकी आहेत अजून. अगं तू या साईडला बघ, इकडं चांगली झुंज रताळी आहेत.
अगं मावशी, तू म्हणतोस तर हे रताळे आहेत, पण हे रताळे नेमकं काय असतं हे दिसतच नाही बघ मला.
अगं तुला दिसत नाही, तुला समजत नाही कोण दाखवतोय? बाबा तुझा रताला हिला काय दिसणार नाही, अजून बारका आहे. थांब जरा. अगं राधे, तुला जर रताला बघायचं असेल तर सकाळी ये माझ्या घरी, तुला दाखवते रताला.
ठीक आहे मावशी. हा एवढा मथुरेचा घाट चढताना एखादं सुंदर असं गाणं घे भाऊ.
ठीक आहे राधे, घेते मग.
जय श्रीकृष्ण भगवान. जेव्हा दुर्जनांचा संहार आणि भक्तांचे पालन करण्यासाठी जेव्हा पृथ्वीवर पापाचे परब निर्माण झाले, ते पाप पृथ्वी मातेला सहन न होता क्षणी ते ब्रह्मदेवांना शरण गेले आणि आकाशवाणी झाली, थांबा 33 कोटी देवांनो, आपापल्या जागी स्वस्थ राहा. गरिबांचे पालन आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी वासुदेव देवकीच्या पोटी मी आठवा अवतार धारण केलेला आहे, तोच मी श्रीकृष्ण भगवान. बोला पुंडलिक वरदे.
हर
परंतु आलं लक्षात, 16 शस्त्र 60 गोपिकांचा मेळा ताटमाट करून दहीदुधाचे माठ भरून मथुरेच्या बाजारी चालला आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडील दही दूध मथुरेत न जाता आपल्या गोकुळातच राहिले पाहिजे. ही कामगिरी आपण न करता आपल्या जोडीचा पेंद्यावर सुदामा सोपवली पाहिजे. अरे पेंद्या, अरे सुदामा,
आलो म्हटलं देव बाप्पा.
आलो देवा तुमच्या भेटीला, का देवा मला हाक मारिला. गुरे राखी तो गोवर्धनाला धनाला, का देवा बोलाविले बोलाविले या पेंद्या सुदामाला, का देवा बोलाविले बोलाविले या पेंद्या सुदामाला. हे जोडीनं आलो देवा तुमच्या भेटीला, का देवा
16 शस्त्र 60 गोपिकांचा मेळा ताटमाट करून दही दुधाचे माठ भरून मथुरेच्या बाजारी चालला आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडील दही दूध मथुरेत न जाता आपल्या गोकुळात राहिले पाहिजे. ही कामगिरी मी तुमच्या दोघांवर सोपवीत आहे.
देवबाप्पा, हुकूम कुणाचा आणि कायदा कुणाचा?
हुकूम माझा आणि कायदा तुमचा. मी कुंजवनी जात आहे.
ठीक आहे देवबाप्पा. अरे पेंद्या, देवबाप्पाने आपल्याला खूप मोठी कामगिरी दिलेली आहे बघ.
काय रे तुझ्या ती कोणती रे?
16,360 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललेला आहे बघ.
हा जात त्या जाऊ दे ना, तुला काय पडले त्यांचं?
अरे जातात ते जाऊ दे, काय त्या गायगुरु सांभाळतो कोण?
मग आपण
त्याचा दहीदूध जातं कुठे?
हा थुया थुया कोणला बोलवतोय?
अरे.
हा
अरे माझी तांबू,
अच्छा तांबू. हा बोलो बोलो.
अरे सुद्या माझी चुकली गाय र, पेंद्या माझी चुकली गाय.
सुद्या माझी चुकली काय र पेंद्या
अरे सुद्या माझी चुकली गाय र, पेंद्या माझी चुकली गाय.
सुद्या माझी चुकली काय र पेंद्या माझी चुकली काय,
अरे सुद्या माझी चुकली गाय र, पेंद्या माझी चुकली गाय.
सुद्या माझी चुकली काय र पेंद्या माझी चुकली काय.
अरे वर्षाला मेली घराच्या बाजूला हो, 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 हो. माझ्या ओळखत नाही आहे. हाव, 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 हाव.
हो हो
अरे ए ए इकडे ये, इकडे ये.
अरे हो चालते
हाव, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये गुलामा, इकडे इकडे ये. तुला शाळेत पाठवली होती ना, तिकडे कुठे गेला होता?
शाळेत पाठवली म्हणजे काय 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 आणला होता तुमच्या लक्ष ठेवायला?
गायच्या मागच्या कुठं आला? माझ्यावर लक्ष ठेवायला तुमच्या चौकाचा पीठ ठेवता मी.
हा
थांब तू जरा. ए गुलामा, ही 4 दिवसात घरात आले.
होय काय?
आई शपथ पहिला बांधून ये. थांब, पानावते पानावते.
पानवते? हो हो.
हो हो हा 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 हा.
पानवल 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 खाऊन आले असेल आता.
जाऊ दे, जाऊ दे,
हो
हाव. मेली पत्रावर चढून ते घराच्या मागणं पत्र. आई शपथ चष्मा बदललास?
आईला
लगेच मला मुली दिसत नाही ना.
अहो इकडे बघू दे, इकडे पुढे ये जरा. कशा दिसतील मेला? इकडे ये जरा, इकडे ये जरा.
चावट आहे
थांब, काचा पुसायला. अरे मेले काचाच नाही आहे.
मग दिसत नाही काय डोळा?
नाही नाही, बरोबर आहे.
हा कुठं आणला चष्मा?
ए बरोबर आहे. बिना कसा चष्मा आहे तो बरोबर बरोबर इथे.
अरे हा असू दे, असू दे. हा इथला नाही, इथला नाही. हा हा भालना आणले नाही.
हा
आई शपथ तर गावाला आहेत ना, चालेत ना बघा इथं बघा.
हा.
हे नाही आणलेला सर भालनं. हा हा आई शपथ तू द्या गुलामाच्या गावल्याच्या पुढे हात तरी कुठं? श्री हरी जाणूनी घे तू माझ्या भावनाय, श्री हरी जाणूनी घे तू माझ्या भावनाय, मी तुझी राधिकाय, तू माझा मोहनाय, मी तुझी राधिकाय, तू माझा मोहनाय. हे हे श्रीहरी जाणून घे तू माझ्या भावनाय, श्रीहरी जाणून घे तू.
माझ्या भेटीला कशाला येतोस? मी आलो तुझ्या भेटीला.
कोण? कृष्ण. ये बस बस माझ्या या सिंहासनावर.
आग लागो तुझ्या सिंहासनाला.
काय म्हणे आग लागा सिंहासनाला. अरे चिमुकल्या बरा, लहानपणी मोठा घास घेऊ नकोस, तो घास तुझ्या नरड्यात अडकेल, समजलास?
तो घास पचवण्याची माझी हिंमत आहे बाबा.
अरे वेळ कशाला, अरे हो युद्ध तर.
चल तर मग.